रामकृष्ण हरी मंडळी, आज दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि आजची लाडक्या बहिणीची काय अपडेट आहे संपूर्ण या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. कारण की ताईंनो, आता तुमचं सगळं जे टाईम होता ते आता संपलेला आहे, कारण की आता आनंदाची गोष्ट आलेली आहे आणि आता फॉर्म भरण्याची तारीख व सहाव्या हप्त्याची तारीख व ज्यांचे काय रिजेक्ट पेंडिंग झालेले आहेत त्यांचीसुद्धा तारीख जाहीर झालेली आहे. तर ती तारीख तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तरी पण व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघायचा. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आता जे मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे आणि जे तुम्हाला एकवीसशे रुपये वादा करायचा सांगितला होता तो एकनाथ शिंदे व देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे की डिसेंबर महिन्यामध्ये त्याचे पैसे तुम्हाला एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये पडतात. तर आता नवीन फॉर्म भरण्याचे व पेंडिंग रिजेक्ट ज्यांचे राहिले त्यांचं काय, तर त्यांच्यासाठी सुद्धा एक तारीख सांगतोय, जेणेकरून तुमचं कसं होईल. आता ज्या ताईंनी माझ्याकडे सुद्धा फॉर्म दिलेले आहेत त्यासुद्धा ताई मला खूप रोज रोज फोन लावून विचारित आहेत की आमच्या फॉर्मचं काय झालं. त्या ताईसाठी सुद्धा सूचना आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व तुमच्या ज्या समस्या आहेत ते दूर होतील. तर बघा ताईंनो, आता काय झालेलं आहे की लाडक्या बहिणीचे पैसे हे तीन हप्त्यामध्ये तुम्हाला भेटणार आहेत. पहिल्यांदा अशा अशा महिला आहेत की ज्यांना एकही रुपया भेटला नाही, त्यांचा फॉर्म ऑगस्ट जुलै महिन्यामध्ये अप्रूव्हल झाला पण एकही रुपया भेटला नाही. त्या ताईंना सात हजार पाचशे प्लस एकवीसशे रुपये म्हणजेच नऊ हजार सहाशे रुपये भेटणार आहेत. ज्या ताईंचे फॉर्म रिजेक्ट आणि पेंडिंग झालेले आहेत, काही कारणास्तव, ते कारण म्हणजे कोणते की ज्यांचं आधार लिंकिंग राहिली होती किंवा आधार कार्ड काढायचं राहिलं होतं किंवा त्यांचं जे व वार्षिक उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे ते ते काढू शकले नाही, अशा काही गोष्टी, ज्यांचं राशन कार्ड नाही, अशा काही गोष्टी त्यामुळे त्या ताईंनी त्यांचा फॉर्म भरू शकले नाही. तर त्या त्या ताईंचं काय आता की त्या ताईंना रिजेक्ट व पेंडिंग व्हायचं म्हणजे एडिट करायचं एक ऑप्शन येणार आहे. त्यांची तू तुम्हाला सुद्धा ही तारीख सांगणार आहे, या तारखेपर्यंत तुमचं काम चालणार आहे. तर हे बघा ताईंनो, आता पहिल्यांदाच सांगतोय की आता फॉर्म भरण्याची तारीख ही संपूर्ण ताईंना लक्ष देऊन ऐका. फॉर्म भरण्याची तारीख ही दहा जानेवारी रोजी ठरवण्यात आलेली आहे आणि ही तारीख कन्फर्म आहे. जर पुढील काय अपडेट असली तर तुम्हाला ती सुद्धा मी सांगतो की एखादी तारीख जर जवळ आली तर ते सुद्धा सांगतो, पण फॉर्म भरण्याची तारीख ही दहा जानेवारी आहे. त्यामुळं फॉर्मसाठी कोणीही मला फोन करू नका. ज्यांना द्यायचा आहे तो करू शकतो की आमचा फॉर्म भरायचा आहे, पण दहा जानेवारी सगळ्याचे फॉर्म भरून मिळतील, कारण की दहा जानेवारीच्या नंतर फॉर्म हे जे ताईंचे राहिलेले आहेत त्या ताईंना फॉर्म भरण्यास सुरुवात होणार आहे. आणि माझ्याकडे ज्या ताईंनी फॉर्म दिलेले आहेत त्यांचेसुद्धा सांगतोय, फॉर्म एकही तुमचा सगळे ओके झालेले आहेत, रेडी झालेले आहेत, फॉर्म भरून ठेवलेले आहेत, फक्त भरायचं काम आहे. फक्त ऑनलाईन साईट सुरू झाली की तुमचे लगेच फॉर्म भरून देणार आहेत.
त्याच्यामुळं त्या ताईंनीसुद्धा काही टेन्शन घ्यायची नाही. तर आता फॉर्म भरण्याची तारीख तुम्हाला मी सांगितलेली आहे की दहा जानेवारी हे तुमची फॉर्म भरण्याची तारीख आहे. आता सहावा महिना कधी आहे, सहावा हप्ता कधी येणार? आता सहावा हप्त्याची खूप खूप काय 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 ताईंनं मला फोन करून सांगितलं की आम्हाला घरी हे असं आहे तशी आहे, आमची परिस्थिती बरोबर नाही आहे. तर त्या ताईंसाठी आता सहाव्या हप्त्याची अपडेट. तर डिसेंबरच्या तीस तारखेला, डिसेंबरच्या तीस ते चौदा म्हणजे चौदा ते तीस यामध्ये तुम्हाला सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये दिसणार आहे. ज्या ताईंना पहिले साडेसात हजार रुपये आलेले आहेत त्या ताईंना एकवीसशे रुपये हप्ता त्यांच्या खात्यामध्ये त्यांना दिसणार आहे. आणि ज्या ताईंचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत, आता त्यांचं सांगतोय मी, त्यांना एकही रुपया आला नाही. ज्या ताईंचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत त्या ताईंना आता या सहाव्या हप्त्यामध्ये सात हजार सहाशे प्लस एकवीसशे नऊ हजार सहाशे रुपये भेटणार आहेत. हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, कारण की आता ही खूप मोठी बातमी आलेली आहे आणि याच्यात तुमचं सर्वांचं चांगलंच होणार आहे. त्यामुळं सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्या आणि हा व्हिडिओ कोणाला जर शेअर करावा असला तर शेअर लवकरात लवकर करा. आपलं व्हॉट्सॲप असो, इंस्टाग्राम असो, ज्या आपण साईटला आहे, ज्या आपण सोशल मीडिया आहे त्या सर्वकडे हा व्हिडिओ टाका, जेणेकरून सर्वांना माहीत होईल. तर शेवटला एवढं सांगेन, हे बघा, फॉर्म भरण्याची तारीख दहा जानेवारी आणि सहाव्या हप्त्याची तारीख तुम्हाला चौदा ते तीस याच महिन्यामध्ये म्हणजे डिसेंबर महिन्यामध्येच भेटून जाईल. तिसरा, ज्याचं रिजेक्ट पेंडिंग झालेलं आहे त्या ताईंचं थोडं त्यांनी थांबायचं आहे, त्यांना एडिटचं ऑप्शनसुद्धा येणार आहे, पण जानेवारीमध्ये येणार आहे. त्यांना सर्वांना बी मी सांगतोय, काही घाबरायची गरज नाही आहे, तुम्हाला सर्व तुमचं एडिट होणार आहे, काही टेन्शन नाही. आणि ही योजना बंदसुद्धा होणार नाही. काही काहींना अफवा उठलेली आहे की ही योजना बंद होणार आहे. फक्त तुम्ही चार गोष्ट लक्षात ठेवायच्या की आपलं जे आपण जे फॉर्म भरला आहे ते योग्य आहे का. आता काय काय झालेलं आहे की एका भागामध्ये अशी बातमी माझ मला एका ताईनं सांगितली की एकाच ऑनलाईनवाल्याने त्याच्या नावावर तीन हजार फॉर्म भरले, त्याचं खातं त्यानं जॉईन केलं आणि सर्वांचे पैसे त्याच्या खात्यामध्ये गेले, तर त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. असे जर तुमच्या जवळपास कोणी असेल तर तुम्ही सांगू शकता, कारण की असा फ्रॉड कोणासंगही ताईसंग होऊ नये. त्यामुळे लवकरात लवकर जर तुमच्या जवळ कोणी असं जर करीत असेल तर ते लवकरात लवकर सांगा आणि याची पोलीस पोलीस कंप्लेंट लवकरात लवकर करा, कारण की ताईंनो हे तुमचा तोटा होऊ नये. कारण की हे भारत जे महाराष्ट्र सरकार आहे आणि भारत सरकार आहे या दोघांनी मिळून ही योजना तर ताईंसाठी, महिलांसाठी, ज्या ताईंच्या हातभार कोणत्याही कामाला लागत नाही त्या या पैशाचा हातभार त्यानं कोणत्या तरी कामाला, कोणत्या तरी घरच्या कामकाज असो, ज्यांच्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी केलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो ताई, एकवीसशे रुपये तुमच्या खात्यात आता या डिसेंबर महिन्यामध्येच पडणार आहेत, त्यामुळं घाबरायचं काही तेवढं टेन्शन नाही आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगतोय की एक तुम्ही काम करायचं आता की मी तुम्हाला सदा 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 सांगतोय, तेच तेच वरचेसुद्धा तेच निकष लावायले तर की जर तुमचा फॉर्म जर आमच्या प्रमाणामध्ये बसत नसेल तर ते आम्हाला मान्य नाही, आम्ही त्याच्यावर रद्द करू. पण आता अदिती तटकरे ताईंना सांगितलेलं आहे तुम्हाला सर्वांना की ज्यांना पहिले पैसे आलेले आहेत त्यांचे फॉर्म सगळे चेक करूनच त्यांना पैसे पाठवलेले आहेत, त्यांच्या फॉर्ममध्ये काहीही बदल होणार नाही. ही एक मोठी खुशखबर सगळ्यांना मी आज द्यायला आलेलो आहे. आणि कोणीही काही घाबरू नका, कोणीही काही टेन्शन घेऊ नका, कारण की कोणाचेही पैसे कुठं जाणार नाही. तर ज्यांना पैसे पहिले भेटलेले आहेत त्यांचे सर्व खात्यामध्ये त्यांचे पैसे द्यायला येणार आहेत. फक्त एक गोष्ट बघा की आपण जे बँक लिंकिंग आहे, आपलं जर बँक लिंकिंग नसलं तर पोस्टामध्ये खातं खोला. आपलं सगळं राशन कार्डावर नाव आहे का, आपला मोबाईल नंबर बरोबर आहे का, आपला मोबाईल नंबर आपल्या बँकला जोडलेला आहे का, मतदान कार्ड आहे का, राशन कार्ड आहे का, आधार कार्डावरलं नाव बरोबर आहे का, हे सर्व चेक करा, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून याचा काही तोटा होणार नाही, तुमची फायदाच होईल. त्याच्यामुळं ताई लवकरात लवकर ही बातमी तुम्ही लवकरात लवकर ज्यांच्या घरी आहे त्यांना सर्वांना सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर सर्वांना लक्षात आलं असेल की फॉर्म भरण्याची तारीख दहा जानेवारी, पैसे पडण्याची तारीख चौदा ते तीस तारीख आणि रिजेक्ट पेंडिंगची तारीख जानेवारीमध्ये यांचा एडिटचा ऑप्शन येणार आहे. तर ताईंना अजून काही विचारायचं असलं तर मला कमेंटमध्ये सगळं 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 सांगून टाका लवकरात लवकर, जेणेकरून मला पुढचा व्हिडिओ कशावर बनवायचा आहे हे सांगा. कोणाला कशाची माहिती पाहिजे ते लवकरात लवकर मला सांगा, जेणेकरून मी दुसरा व्हिडिओ बनेल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. ताई मला आशा आहे की तुम्हाला मी जे म्हणतोय ते समजलं असेल. जर समजलं नसेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.